नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र,
विश्व मूल निवासी दिनानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि छोटेखानी का होईना पाचाचे 50 हे एक शंकर तायडे नामक व्यक्तीनं आपल्या विठ्ठलनगरमध्ये जे कामगिरी केली याच्याबद्दल मी सर्वप्रथम शंकर तायडेला खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द चालू करतो. आज मूल निवासीचा अर्थ हे आपण भारतवासियांनी सर्वात प्रथम म्हणजे SC, ST, OBC आणि अल्पसंख्याक या समाजांनी याच्यासाठी आपल्याला समजून घ्यायचं आहे की आपण या भारतातनी पैदा झालेले बाप दाजे आपल्या 2, 4, 5 पिढ्या जे आपण इथंच पैदा झालो आणि आज जे सरकारची जे नीतिमत्ता झाली, सर्वात प्रथम सरकारची अशी एक टेंडरशी आली होती NRC. त्याच्यात सर्वात पहिले यांनी फोकस मारला सरकारने हे मुस्लिम समाजावर. त्याच्यानंतर विरोध झाला, मुस्लिम समाजानं सर्वात मोठी एक ताकद दाखवली, समोर आले, रस्त्यावर आले. त्याच्यानंतर सरकार कुठेतरी झुकली. सरकार झुकल्याच्या नंतर सरकारला वाटलं बाबा यायच्या मागं लागून फायदा नाही, थोडं थांबा. त्याच्यानंतर त्यांनी एक डाव मारला OBCवर. आता OBC हे मुर्दार झाले. OBC नंतर त्याच्याहीपेक्षा मुर्दार जर म्हणलं तर आमचा ST समाज, थोडासा काहीतरी समाजातनी आमचा SC समाज खूप काही समोर आहे आणि SC समाजावर हात टाकणं हे सरकारची एवढी ही ताकद नाही आहे. त्याच्यामुळं सरकार मोदी असो की कोणी सरकार, BJPवाले असो, काँग्रेसवाले असो किंवा तिसरी आघाडी असो, सरकारच्या मनाच्या व्यतिरिक्त हे कामं त्यांच्या मनालायक होणार नाही हे त्यांना माहीत आहे. पण ते आता कुठे ना कुठे आपल्या समाजाला असं थोडं थोडं हे करून पाहून राहिले. म्हणजे आपला हे समाज जर असं जागोजागी फुटलेला असेल तर सरकारचे हे कामं लवकर होईल, त्यांना त्यांना जसं पाहिजे तसं ते करू शकत. म्हणून आज आपण इथून विठ्ठलनगरापासून जसे पाचाचे 50 जमा झालो, असेच जर प्रत्येक ठिकाणी आपण 4 लोक जमा झालो, सरकारले विरोध दाखवत गेलो तर आपल्या समाजावर होणारा अन्याय हे होणार नाही. आणि आरक्षण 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 काय हे काय भिकाची टोकरी नाही, हे काही जगण्याचा अधिकार नाही. फक्त आपल्या पूर्वजांनी जे काय मानसिकतेतून निघाले, जे आपल्या लोकांवर अन्याय अत्याचार झाले, त्याच्यामुळं आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे जगण्याचा अधिकार दिला, आज आपण 4 लोकात बसत आहोत, उठत आहोत, खात आहोत, पित आहोत, हे एक बाबासाहेबाची आपल्यावर असलेली देण आहे आणि या देणला आपण जिंदगीभर कदापि विसरू शकत नाही, हे आपल्या लोकांनी ध्यानात घ्यायला पाहिजे. नाही तर असं नाही की बा मला आरक्षण आहे माय पोरगं कलेक्टर झालं किंवा मला आरक्षण आहे माय लेकरू आज विमान उडवत आहे, पायलट झालं, असं कोणतंही नाही. आपण मोलमजुरी करणारे लोक आहोत, पण मोलमजुरी करताना आज आपल्याला गव्हर्नमेंटनं एक फ्रीशिप म्हणून इंग्लिश मीडियममध्ये जे आपल्या समजा नवीन पिढीला, आपल्या लेकराला आपण फी नाही भरू शकत म्हणून एक त्यांनी आपल्या लेकरासाठी फ्रीशिप योजना काढली होती.
स्कीम.
आज त्यांनी ते सुद्धा बंद केली सर, कारण त्यांना माहीत होतं की बुवा या योजनेतनी गरिबाचे मुलं तर चांगल्या चांगल्या शाळेत चालले, मग काय फायदा, यायचे लेकरच शिकू नाही, म्हणून यांनी ते पण आपल्याकडून आपला हक्क हिसकावून घेतला. आज आपल्याला फ्रीशिपमधून म्हणून कोणते लेकरं आज आपले जिल्हा परिषद प्रायमरी शाळेत किंवा नगर परिषदच्या शाळेतच शिकत नाही. पण आज हे जे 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 काही आम्ही गरीब लोक आहोत, जे मोलमजुरी करून खात आहोत, जे 20-25 हजार रुपये फी आणि 10-20 हजार रुपये पाठ्यपुस्तकले आम्ही लावू शकत नाही. मग आमच्या लेकरांना जिल्हा परिषद नगर परिषदच शिकवायची आणि इथं आमचे लेकरं दुसऱ्याच्या लेकराच्या बरोबर स्पर्धेत टिकत नाही. हे आपली सर्व एक शोकांतिका आहे. आता आम्ही जवादे सरच्या हाताखालचीच विद्यार्थी आहोत, जवादे सरनीच आम्हाला शिकवलं, पण दोन शब्द आम्ही चार लोकात बोलू शकतो म्हणून बोलण्यासाठी आज मी उभं राहिलो. तर आपल्या लोकांनी माझं एकच म्हणणं आहे की आपण थोडंसं आपल्या समाजासाठी काहीतरी OBC झालं, SC झालं, ST झालं किंवा अल्पसंख्याक झालं, या 2, 4, 5 लोक जसे आपण 85%, 55% जे काय असन, इथं डुकरा कुत्र्याची जनगणना होते भारतातनी, आपली जनगणना होत नाही. म्हणजे आपण माणूस आजही स्वातंत्र्याच्या 75-80 नंतर वर्षानंतर आपण किती दुर्लक्षित आहोत, म्हणजे हे आपण कधी समजू शकलो नाही. आणि जे काही 2-4 वक्ते लोक येतात आणि भाषण करतात, आपण टाळ्या वाजवतो, घरी चाललं जातो. त्याच्यावर आपण थोडंसं तरी काहीतरी एवढ्या जरी लोकांना आपल्या आपल्या मनातनी थोडंसं विचार केला ना तरी भरपूर झालं. असं माझं म्हणणं नाही बा 5-25 हजारच लोक सभेला पाहिजे, मोठी सभा झाली पाहिजे. हे का राजकीय सभा नाही, इथं काही कोणाला निवडून यायचं नाही, कोणाची काही नगर परिषदचा वार्ड मेंबर बनायचं नाही. म्हणून आपण जेवढे हाव ना 5-25 लोक, सर तुम्ही कुठेही अशा छोट्या मोठ्या जरी सभा घेतला तर आम्ही 2, 4, 5 लोक टू व्हीलरवर किंवा पैदल आम्ही आमच्या परीनं तुमच्या सभेला हजर राहू. आम्हाला फक्त कॉन्टॅक्ट करा. अजून आपले 2-3 वक्ते अजून बाकी आहे. मी माझे 2 शब्द संपवतो आणि खाली बसतो.
धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.